श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, गणपती बाप्पा अगदी प्रत्येकाच्या घरी विराजमान झालेले आहेत, म्हणजे आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. मग या दहा दिवसांमध्ये आपण आपल्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे जे काही उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत आणि आपण त्याचबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पा अगदी बघा तुमच्या घरी गणपती बाप्पा समजा तुम्ही स्थापना करत असाल किंवा नाही तरी देखील तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालतो. असं काही नाही की बाबा आम्ही गणपती बसवत नाहीत. आपल्या देवघरामध्ये तर बघा प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती तर असणारच आहे ना, मग आपण हा उपाय करू शकतो. आणि बघा या दहा दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करू ते बघा अगदी गणपती बाप्पा आपली अतिशय म्हणजे लवकर इच्छा पूर्ण करतात म्हटलं तरी देखील चालेल, कारण की गणपती बाप्पा आपल्याकडेच आलेले आहेत. आणि मग आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा आपल्याला गणपती बाप्पाची अगदी दररोज छान पद्धतीने पूजा देखील करायची आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा उपाय मंदिरात जाऊन करा, नाही शक्य झालं तर तुम्ही हा उपाय आपल्या गणपती बाप्पा तुम्ही तुमच्या घरी गणपती बाप्पा जर बसवलेले असतील तर तुम्ही गणपती बाप्पासमोर हा घरी जरी उपाय केला तरी देखील चालेल. मात्र जर समजा देवघरामध्ये मूर्ती आहे तर तुम्ही तिथे जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. बघा कधी कधी काय होतं, आपले मुलं अभ्यास करतात पण त्यांचा अभ्यास काय लक्षात राहत नाही, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा या सर्व गोष्टी दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत आणि गणपती बाप्पा विद्येचे देवता देखील आहेत. सुख करता दुःख हरता म्हणजे गणपती बाप्पा आपण जर हा उपाय केला या दहा दिवसामध्ये तर आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर करतील. बघा मग आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आपण बघून घेणार आहोत. तर ते म्हणजे बघा गूळ, खोबरं गणपती बाप्पांचे अतिशय प्रिय आणि त्यासाठी आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे ती म्हणजे बघा आपल्याला धने घ्यायचे आहेत.
आता तुम्ही म्हणताल धने कसे काय, तर बघा ज्याप्रमाणे माता लक्ष्मीला धने अतिशय प्रिय आहेत त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना देखील धने खूप प्रिय आहेत, म्हणून आपल्याला धने देखील लागणार आहेत. तसेच बघा हा उपाय करताना आता जर समजा तुमचे मुलं बाहेर शिक्षणासाठी असतील, मग तुमच्या जवळ नाही बसले आता म्हणजे मग त्याला ऑप्शनच नाही, तरी देखील आपण हा उपाय करू शकतो. पण तुमचे मुलं तुमच्या जवळ आपण हा उपाय करताना बसू शकत असतील, समजा खूप लहान मोठे समजदार असतील, तर तुम्ही त्यांना देखील आपल्या जवळ नक्कीच बसवून घ्या आणि हा उपाय करा. बघा आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय करायचा आहे तर मग आपल्याला अगदी सकाळी उठल्यानंतर आपली आणि हा उपाय बघा आता दहा दिवस करायचा आहे. काल गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत, अगदी तुम्ही आजपासून जर ही सुरुवात केली, एक पाच दिवस करणं झाला तरी देखील चालेल, एक सात दिवस केला तरी देखील चालेल. मात्र आपल्याला हा जो उपाय आहे तो एक पाच किंवा सात दिवस कंटिन्यू करायचा आहे बघा. मग तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा, कोणतीही एक वेळ तुम्ही ठरवून घ्या आणि त्याच वेळेमध्ये मात्र हा आपल्याला उपाय जो आहे तो करायचा आहे. बघा सकाळी जर केला गणपती बाप्पांची पूजा आरती करून घ्या, त्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. अगदी बघा यासाठी आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावून घ्यायचा, गणपती बाप्पांना गुळ खोबरं आणि आपल्याला मूठभर धने आणि त्यावरती देखील गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि तिथेच बसून आपल्याला बघा आता मुलांना गणपती अथर्वशीर्षचे पठण करता येणार नाही, मग तुम्हाला जर पठण करणं शक्य असेल तर तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे अकरा वेळा पठण करायचे आणि मुलं जर आपल्या शेजारी बसत असतील तर त्यांना देखील हात जोडून तिथेच बसायला लावायचं. आणि ही सेवा करणं शक्य होत नसेल तुम्हाला तर ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम हे एकशे आठ वेळा तरी तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बघा आपण नुसता उपाय केला तर मग त्याचा काय आपल्याला एवढा फायदा होत नाही. उपायासोबत जर आपण सेवा देखील केल्या तर त्याचं तितकंच शीघ्रतेनं आपल्याला फळप्राप्ती होती. त्यामुळे बघा आपण जा जो काही उपाय करू त्याला जर आपण जोड सेवेची दिली तर बघा नक्कीच आपला हा जो काही आपण उपाय करू त्याचं आपल्याला फळ देखील तितक्याच पटीनं प्राप्त होतं. बघा हा उपाय केल्यानंतर मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या असतील, मग अभ्यासाच्या बाबतीत असू द्या, तुमचे मुलं समजा त्यांचं शिक्षण पूर्ण झालंय पण त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, मुलं खूप चिडचिडपणा करतात, खूप त्रास देतात, ह्या सर्व समस्या दूर होतील. मात्र हा उपाय मुलांसाठी आपल्या म्हणजे बघा हा आपल्याला आईलाच हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा अगदी विश्वासाने तुम्हाला सांगते, हा उपाय तुम्ही करा, तुमच्या मुलांची एवढी प्रगती होईल की तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही की माझे मुलं खरंच एवढा अभ्यास करू लागलेत का, माझा मुलगा खरंच शांत झालाय का. तर बघा, आणि आता आपण हे जे गुळ खोबरं आणि धने ठेवलेत, आता आपण जर समजा पाच दिवस हा उपाय करणार आहोत, तुम्हाला जर मंदिरात जाऊन हा उपाय करणं शक्य नाही झालं तर बघा मग आपल्याला हा गुळ खोबऱ्याचा समजा आपण आता अभिमंत्रितच होतंय, तर मग तुम्हाला जर शक्य झालं तर बाहेर मंदिरामध्ये नेऊन ठेवा हे गुळ खोबरं आणि धने. नाही शक्य झालं तर मग बघा आपण हे पक्ष्यांसाठी जरी ठेवलं तरी देखील चालेल. मात्र हा जो उपाय आहे तो आपल्याला आणि प्रत्येक दिवशी उपाय करताना नवीन गुळ खोबरं आणि नवीन आपल्याला धने घ्यायचे आहे. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.